आरती स्वामी दासा दास तू अवतारी.
सोडून द्या, सोडून द्या.
ओम श्री ओम श्री ओम.
ओम श्री ओम. सगळ्यांनी मंत्र म्हणायचं.
नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही जाणार आहोत आईकडे. श्री स्वामी समर्थांचे पादुका आगमन होणार आहे आईच्या घरी. तर स्वामी समर्थांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. छान अभिषेक वगैरे पण होणार आहे तिथे. सिंपल अशी साडी नेसणार आहे. नक्की व्हिडिओमध्ये पुढे पहा. आता डायरेक्ट भेटूया आईकडे गेल्यानंतरच, कारण जाताना आता मस्त फुलं घेणार आहोत आपण भरपूर रांगोळीसाठी. तर डेकोरेशनसाठी थोडीफार फुलं घ्यायची आहेत. तर भेटू आता डायरेक्ट आईकडे गेल्यानंतर. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पहा. छान स्वामींचं दर्शन होईल, स्वामींच्या पादुकांचं दर्शन होईल. श्री स्वामी समर्थ. दुपारी 3:30 वाजता स्वामी समर्थांच्या पादुका येणार आहेत. आणि अगदीच आपण निघेपर्यंत 11 11:30 वाजलेले आहेत. आणि आज आहे 1 तारीख. भरपूर ट्रॅफिक भेटलं रस्त्यामध्ये. थोडंसं शॉपिंग करत करत आपण निघालेलो आहोत. डायरेक्ट आता आईकडे गेल्यानंतरच भेटूयात. छान नेचर पाहत पाहत आईकडे गेलेलो. आधी तर प्रियंका ताईचं शॉपमध्ये भेट दिली. प्रियंका ताईने छान शॉपचं ओपनिंग केलेलं आहे, नवीन शॉप घेतलं आहे. तिथेही 1 तारखेनिमित्त पूजा ठेवलेली. प्रियंका ताईच्या शॉपमध्ये पूजेचं दर्शन घेतलं आणि मग थोडा वेळ गप्पा मारल्या आणि आईकडे निघालो. छान अशी पूजा मांडलेली. नवीन वर्षाची नवीन सुरुवात केलेली आहे. छान शॉपमध्ये थोडा वेळ घालवला आणि गेलो आईकडे. आईकडे गेल्यानंतर खूप सुरेख अशी रांगोळी काढलेली. मग फुलं आणलेली आम्ही, मग छान फुलांचीही रांगोळी काढली. सर्वांनी मिळून छान डेकोरेट केलं जिन्यामध्ये, बाहेर गेटसमोर छान फुलांच्या रांगोळ्या काढल्या. श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचं आगमन होणार आहे, तर फुलांनी सजवलेलं छानपैकी. सर्वांनी मिळून मदत करून छान डेकोरेट केलं. सर्वांनी अगदी मनापासून तयारी केले.
इथं छान अशी आई तयार झाली आहे. इथे दादा आणि भाऊजीसुद्धा हेल्प करतायत सर्व डेकोरेट करण्यासाठी, रांगोळी काढण्यासाठी. फुलं तोडून मदत करतायत. <laughs> छान सर्वांनी मिळून रांगोळी काढली. मामा भाच्यांनी मिळून छान डेकोरेशन केलं, फुलांची रांगोळी काढली. इथे छान रांगोळी काढून झाल्यानंतर अनन्या काव्याने तर छानपैकी व्हिडिओज काढून घेतले, फोटोज काढून घेतले. छानपैकी घर असं सजवलेलं आहे फुलांच्या रांगोळीने. घरात अगदीच प्रसन्नता वाटते. पहिल्यांदाच श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचं आगमन होणार आहे. सर्वांना पहिलाच एक्सपिरियन्स आहे अशा गोष्टीचा. सर्वजण खूप आनंदी आहेत आणि उत्सुकही आहेत, कारण पहिल्यांदाच पादुकांचं आगमन होणार आहे. फुलांची सुंदर अशी रांगोळी काढले, खूप छान वाटते कलरफुल फुलं. हे अशा प्रकारे छान सजवलंय. सर्वांनी अगदी मनापासून मदत केली, मनापासून सजवलंय आणि अगदी आतुरतेने वाट पाहतायत. दुपारी 3:30 वाजता श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचं आगमन होणार आहे. समर्थांच्या पादुका पहिल्यांदाच घरी येणार आहेत. छान अशी सजावट केली.
गजानन महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. थांबा, ये उभा राहा. कोण येणार आहेत का खाली? येत आहे. या गुरुजी, या या इथे या पुढं गुरुजींच्या बाजूला या जरा तुम्ही. पेटी घेते, पेटी घे. काका इकडे द्या, पेटी द्या पेटी. राम राम जय राम जय जय राम राम जय राम. या राम राम जय राम जय जय राम राम जय राम. दृढतर भावे जो नर गावे पूर्ण होय सब काम.
पूर्ण होय सब
जय जय राम राम जय राम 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 जय
तारी आत्मा राम जय जय राम राम जय राम
राम राम जय राम जय जय राम राम जय राम.
इकडे इकडे पूजेचे
नेकी क्या कुछ सौदा कर ले तारी आत्मा तारी आत्मा राम जय जय राम राम जय राम
हात आल्यानंतर राम राम
जय राम जय जय राम राम जय राम. धन मद गर्वे धुंद होऊनी नको बेफाम
नको होऊ बेफाम जय जय राम राम जय राम
राम राम जय राम जय जय राम राम जय राम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्रीमद सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्रीमद सद्गुरु स्वामीदास ब्रह्मानंद स्वामी महाराज की जय. श्रीमद सद्गुरु दयानंद भगवान की जय. सत्य सनातन धर्म की जय. चला या. पूजेला कोण बसणार पुढे या, बाकीचे खाली बसून घ्या. आज या ठिकाणी
एषैव हि श्रुत्युक्तः सत्यधर्म सनातनः सत्यं शरणं गच्छामि सत्यधर्मं शरणं गच्छामि सत्यधर्मसङ्गं शरणं गच्छामि सत्यं शरणं गच्छामि सत्यधर्मं शरणं गच्छामि सत्यधर्मसङ्गं शरणं गच्छामि सत्यं शरणं गच्छामि सत्यधर्मं शरणं गच्छामि सत्यधर्मसङ्गं शरणं गच्छामि.
सत्य सनातन धर्म की जय. इथं मागे आहेत बघा. ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं
विश्वाधारं गगनसदृशं
गौरवर्णं शुभांगं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिः
परमपदं
जागृवांसस्समेन्धते
विष्णोर्यत् परमं पदम. सगळ्यांनी ओम श्री ओमचा जप करायचा आहे. ओम सोडून द्या, सोडून द्या. ओम श्री ओम. सगळ्यांनी मंत्र म्हणायचा आहे, सांगायचं आहे. आपण कधी अक्कलकोटला आलात तर आवर्जून यायचं आहे. गुरुमंदिर म्हणून स्वामींनी स्थापन केलेली अद्भुत
आरती स्वामी दासा द्वैत भावाची नाही गुरु शिष्य एक तेही जगी सद्गुरु श्रेष्ठ उपमा त्यासी नाही. आरती स्वामी दासा जगदोद्धारासाठी
स्वामी स्वामी दास भेटी अनंत उपकार किती वर्णो मी गोष्टी आरती स्वामी दासा स्वामी दासी
स्वामी करवीर क्षेत्र निवासी वामन हस्त जोडी स्वामी दासानुदासी
आरती. घरामध्ये प्रचंड पॉझिटिव्ह ऊर्जा राहते, ईश्वरी अभय राहतो. आणि हे
इथे छान पूजा वगैरे झाली, अभिषेक झाला, सर्वांनी छान आशीर्वाद घेतला. खरं तर हे क्षण पुन्हा पुन्हा येत नाहीत आणि पहिल्यांदाच श्री स्वामी समर्थांच्या पादुका घरी आल्या होत्या. सर्वांनी मनोभावे प्रार्थना केली. खरं तर आपल्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला सुखी समाधानी ठेव अशी प्रार्थना केली देवाकडे. खूप प्रसन्न वाटलं. सर्वांनी छान आशीर्वाद घेतला.
की जय. श्रीमद सद्गुरु स्वामीदास ब्रह्मानंद स्वामी महाराज की जय. वर वर फळ द्या. बोला ना.
इथे छान श्री स्वामी समर्थांच्या पादुका पूर्ण घरामध्ये फिरवल्या. स्वामी समर्थांचा आशीर्वाद असाच पाठीशी असू दे अशी प्रार्थना केली. आणि श्री स्वामी समर्थांच्या पादुका पूर्ण घरामध्ये फिरवून आशीर्वाद घेतला आणि सर्वजण आता निघाले पादुका घेऊन आणि श्री स्वामी समर्थांचा गजानन महाराजांचा फोटो घेऊन. खूप छान वाटलं. पूर्ण फॅमिली एकत्र जमा झाली, खूप प्रसन्न वाटलं. छान वातावरण होतं. छान अभिषेक वगैरे झाला. श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचं सर्वांनी अगदी मनापासून दर्शन घेतलं आणि आता सर्वजण निघाले आणि आता फॅमिली पूर्ण निरोप देताना.
सर्व आवरल्यानंतर हळदी कुंकू झालं छोटंसं. सर्वांनी सुवासिनींनी हळदी कुंकू लावलं एकमेकींना. आणि मुंबईवरून पाहुणे आलेले लगेच निघणार होते, त्यामुळे मुंबईच्या पाहुण्यांची लगबग जाण्याची, कारण स्पेशल कार्यक्रमासाठी थांबलेले पाहुणे. इथे वहिनी आशीर्वाद घेताना छान सर्व बहिणी बहिणी आहोत, वहिनी आहे सई आशीर्वाद घेताना सर्वांचा.
दे. <laughs>
लहान मुलं आपलीच प्रतिकृती असतात. आपण जसं फॉलो करू तसं मुलंही आपल्याला पाहून कृती करत असतात. मुंबईला निघालेली पाहुणी तयार आहेत. मावश्या आहेत, मावशीची मुलगी आहे. छान सर्वांनी निरोप दिला. मुंबईची पाहुणे गेल्यानंतर आम्हीही लगेचच निघणार आहोत, कारण दुसऱ्या दिवशी स्कूल आहे अनन्या आणि काव्याची. सगळ्यांची छान गाठभेट झाली. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. खूप सुंदर दिवस गेला. मुंबईची पाहुणे गेल्यानंतर आम्हीही घरी जायला निघालो. छान दिवस गेला, खूप प्रसन्न वाटलं. साक्षात श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचं आगमन झालं. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांनी मस्त राहा आणि व्यस्त राहा. धन्यवाद.